नमस्कार मित्रांनो, Akshay Gharat Vlogs तुमचं पुन्हा एकदा नव्याने सहर्ष सहर्ष स्वागत आहे आणि सत श्री अकाल. आत्ता आहोत आम्ही अमृतसर पंजाबमध्ये. तर आत्ता वाजलेले आहेत जवळपास 9:30 10, पण थोडासा बाहेर पाऊस आला आहे, त्या कारणाने आम्ही थांबलेलो आहोत तिथं. आता चाललो आहोत आम्ही गोल्डन टेम्पलला दर्शन घेण्यासाठी. पावसामुळे इथं बसलेलो आहोत आणि रात्री आम्ही ज्या हॉटेलमध्ये स्टे केलता तो हॉटेल तर एकदम क्लास हॉटेल होता आणि तुम्ही बघू शकता इथं. सत श्री अकाल सर जी.
सत श्री अकाल जी, सत श्री अकाल जी।
सर, आपके होटल का नाम क्या है?
होटल गोल्डन स्टे है जी, hotel golden stay.
auto Okay. Sir, ये किधर आना पड़ेगा, मतलब आना होगा तो?
ये आपको इधर आना पड़ेगा, टेलीफोन एक्सचेंज शास्त्री मार्केट आएगी, इधर से 600 मीटर गोल्डन स्टे है, अपना गोल्डन टेम्पल आएगा।
अच्छा.
हाँ जी सर।
सर्वजण चांगले तिथं, सहकार्य खूप चांगला केला आहे आणि रूम्स तर एकदम क्लास.
ऑनलाइन बुकिंग है हमारी ये देखिए हमारा अवार्ड मिले सानू MMT through और
हां, याच्यावर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता कोणाला यायचं असेल.
वो MMT और अगोडा थ्रू।
कसा वाटला हॉटेल कालचा?
हॉटेल मस्त आहे. हाँ
नक्कीच जर कोण अमृतसर पंजाबमध्ये येत असेल तर हॉटेल गोल्डन स्टेमध्ये या आणि स्टे करा. माझा ब्लॉग दाखवला तर सर डिस्काउंट दोगे की नाही?
डिस्काउंट जरूर मिलेगा सर आपको।
ओके, चलो सर जी.
ओके जी।
मित्रांनो, एवढा जोरात पाऊस आला आहे की आम्हाला 700 मीटरवर पण जायला रिक्षा करून जायला लागतंय. बघू शकता कसला जोरान पाऊस आलाय आणि सगळ्यांनी ड्रेसिंग वगैरे एकदम हार्ड मारलेली होती. बाबूची ड्रेसिंग बघा, आमचे ड्रेसिंग मारलेली होती आणि पाऊस आलाय म्हणजे थोडाफार बघायला गेलात तुम्ही तर नशीब काय साथ देत नाहीयेत.
हाऊस हाऊस आणि त्यात पडला.
पाऊस होती मोठी हाऊस, त्याच्यात पडला यो पाऊस.
लई बेकार पाऊस पडते बाबा बाबा. आणि ते आपल्या हॉटेलवर आपण स्टे केलं तर ते बोलत होते की आजच एवढ्या जोरात पाऊस आला आहे. बघू शकता तुम्ही, बेकार, मुंबईपेक्षा बेकार पाऊस आलाय हल्ली.
रिक्षावाल्याला लई या केली रिक्वेस्ट, येत नव्हता कारण उलटा रूट होता ना.
रिक्वेस्ट केली. हा, किती रुपये घेतले?
तो बोलतो नाही जमणार. 100 बोलत होता, 70 मध्ये डन केला त्याला.
हा, म्हणजे बार्गेनिंग करणं महत्वाचं आहे.
बार्गेनिंग करणे आपण एक्सपर्ट आहोत, एक सगळीकडे केलीच पाहिजे.
अच्छा, तर चला आता मित्रांनो जाऊयात आपण गोल्डन टेम्पलच्या दिशेने आता चाललेलो आहोत. तर चला आता तिथे जाऊन भेटू. आलेलो आहोत आम्ही गोल्डन टेम्पल जवळ प्रॉपर आणि पाऊस बघा, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये आणि सर्वांनी ड्रेसिंग वगैरे ओके मध्ये मारलेली आहे.
चला जाऊया. यो घे डोक्याला लाव. डोक्या म्हणजे असं चल भिजणार नाही म्हणजे.
मग मना घेतील का तुम्ही?
ये मग छत्रीच ये बांगवा ये चल.
चलो let's go.
हे बांधायला लागतो ना.
इकडून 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 तुम्ही झाला भाई, तुम्ही भिजशी, आम्ही छत्री नाही. चलो let's go. ये पाऊस पडतोय. तर मित्रांनो कसा वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि नंतर
बघा सगळ्यांनी कसं बांधलं. ऍक्च्युली पगड्या बांधायच्या होत्या पण पाऊस पडत होता त्याच्यामुळं काय म्हणलाय.
दुकानं पण बंद आहेत आणि इथली दुकानं जवळजवळ 10:30-11 नंतर खोलतात आणि आम्ही लवकर आलेलो, त्याच्यामुळे काही आम्हाला जमलं नाही.
अच्छा आता बघ, आता पाऊस गेलाय.
तिथं माहोल लय वेगळा आहे, माहोल लय वेगळा आहे.
आणि मित्रांनो तिथं आमच्यासोबत एक स्कॅम झाला. आम्ही व्लॉग आधीच शूट केलता पण तिथं त्यांनी मोबाईल घेतला आणि व्लॉग डिलीट केला. आणि ज्यांनी मोबाईल घेतला तो मला तर वाटतं आयफोन युजरच होता. त्यांनी रिसेंटली डिलीटमधून पण डिलीट मारला सगळा. इथं फक्त फोटो काढण्यासाठी अलाव आहे, व्हिडिओ शूटसाठी अजिबात परमिशन नाही. म्हणून याची दखल घ्या, इथे येऊन व्हिडिओ शूट करू नका, नाही तर माझ्यासारखं डिलीट होते तुमचं व्लॉग. व्लॉग म्हणजे व्हिडिओ. सत श्री अकाल जी, speaking from Amritsar Punjab. Punjab दा पुत्तर, पंजाब दा पुत्तर.
बांडा बांडा.
पाऊस भरपूर आलेला आहे आणि आम्ही आता चाललो गलियामधून चालत चालत. इकडं पण आपल्यासारखाच भरतोय वाटतं ना आदित्यजी? चलो यो बघा सकाळ सकाळ भुकावलेला आहे. इथे घे रे आदित्य, काय मागितलं, काय मागवलंय आपण? टेस्ट करूया. काय आता झाला ते झाला आदित्य, व्हिडिओ डिलीट केला तर केले, आता काय करा सांगा. टेस्ट करा कसा लागतोय प्रॉपर. सकाळचा नाश्ता लाईट लाईट.
तर मित्रांनो बघू शकता, हा आहे Amritsar market, full cheapest market आहे. आणि इथूनच आमची रूम आहे. अजून मार्केट तरी ओपन झाला नाही, पण सर्व इथं जास्त लेडीज आयटम आहेत ना,
बायकांना आणू नका आयुष्य तुम्ही चला लाव.
<laughs> नाही तर फुल ज्यांची लग्न झालेली आहेत ते चुकून पण बायकांना इथं घेऊन येऊ नका.
बोला निघतो ना.
डोलं यो स्कार्फ बीर्फ बांधू ना डोल्यावर, नाही तर फुल शॉपिंग करतील इथं, तुम्हाला धंद्याला लावतील.
धंद्याला म्हणजे कसं लागू माहिती का, पूर्ण लद्दाख काश्मीर ट्रिप फिरायला येशील त्याचा सगळा बजेट इकडे फुकट एवढा व्हरायटी.
हा इथं एवढा मोठा मार्केट आहे आणि व्हरायटी एवढी आहे ना का इथं आपल्याला बाहेरूनच बघून समजतंय. म्हणजे अजून मार्केट ओपन नाही झाला, अजून बरीच दुकानं उघडायची बाकी आहेत. आणि इथूनच आमची रूम 1 मिनिटावर आहे, म्हणून रूम तुम्हाला सांगितली. जो कोण अमृतसरमध्ये येत असेल तर मी तर सांगेल याच रूममध्ये स्टे करा तुम्ही. रूम भारी आहे आणि रूमच्या रूफटॉपवरनं गोल्डन टेम्पल पण दिसतोय.
आदित्य 1 2 3 सांगितलं होतं रूम मध्ये 10% डिस्काउंट होतं.
नहीं भाई साहब, पूरी शॉपिंग करके आए हम लोग. चलो जी, रूम पे जाते हैं, थोड़ा फ्रेश होते और निकलते. <laughs> चलो let's go. ये तर आता आहोत आम्ही तिघ जण लिफ्टमध्ये. या बघा, हे बघा काय परिस्थिती काय. काल काय विचार काय काय केलते काल आपण की मस्त फोटो वगैरे काढू, पण फोटो मित्रांनो नक्कीच चांगले आलेले आहेत, याच्यात काही डाऊट नाही आहे. तर चला आता आपला चौथा मजला आलाय, चला रूममध्ये जाऊया. हॉटेल व्ह्यू पण एकदम भारी आहे, तुम्हाला एकदा बाहेरून पण दाखवतोय. हे बघा रूफटॉप आहे आणि इथून व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण इथून दिसतंय गोल्डन टेम्पल. हॉटेलचं नाव वगैरे मी ब्लॉग चालू करताना सांगितलेलं आहे. कोणाला यायचं असेल अमृतसरमध्ये तर नक्कीच इथं येऊन स्टे करू शकता, कारण की रूम क्लास आहे. पण आता मग मी झोपलेलो म्हणून असा अवस्था झालेली आहे. आणि पॅन्डी विंडी इकडं फुल भिजलेले आहेत. काय वाटतंय
झाला गोविंदा.
श्री?
नाही, नक्कीच.
आता निघालेलो आहात आम्ही वाघा.
आम्ही जिथे गोल्डन स्टेला थांबलेलो त्याच हॉटेलच्या खालच्या फ्लोअरला लेडीजचा एक होलसेल दुकान आहे, पंजाबी ड्रेस वगैरे बघू शकता तुम्ही. फुल होलसेल दुकान आहे, होलसेल शॉप आहे. सरजी सत श्री अकाल.
आइए सर, सत श्री अकाल, नमस्कार.
हा हॉटेल पण त्यांचाच आहे जो आपण स्टे केला होता, गोल्डन स्टे हॉटेल, हा त्यांचाच हॉटेल आहे. आणि हा ये शॉप भी आप अपना ही है ना सर?
अपना शॉप है सर.
ओके सर जी, देखते हैं हम लोग. पंजाबी जाम मोठा आहे, लेडीज जेंट्स सर्व भेटते इथं, होलसेल दरात भेटते. काय श्रीनाथ, काही शॉपिंग वगैरे करायची असेल लेसाठी तर करून घ्या. हां,
जॅकेट बघतो इथं चांगला भेटला उचला का
जॅकेट ओके, सगळे इम्पोर्टेड कपडे आहेत आणि शोरूम पण भारी आहे.
तुझी जाईल मी.
तर आत्ता मित्रांनो आम्ही चाललो, कुठे चाललो आधी? आधी कुठे चाललो?
वाघा बॉर्डर, वाघा बॉर्डर, गाडी क्रमांक 15 52 चालली आहे वाघा बॉर्डर.
वाघा बॉर्डर. गाडी क्रमांक 15 बावन गाडी चालली वाघा बॉर्डरच्या दिशेनं. पाऊस काय थांबाचा नाव घेत नाही.
पाऊस ते आम्हाला वाटतं आज जेवायला उपाशी राहायला लागेल. कसल्या बिल्डिंग आहेत रे, महल आहे का काय समजलं
खतरनाक यार, मिलिटरी ऑफिस भरपूर लागले आहेत दरम्यानच्या काळात. आणि ॲक्च्युली नाश्ता केलेला आहे, पण जेवायला बनवायचे वांदे होत आहेत की काय असं वाटतंय हल्ली. तुला काय वाटतंय?
नाही. जेवायला आपण काही झालं तरी
जेवायला काही नाही जेवलं तरी काही नाही फरक पडत आपल्याला.
जेवायचा काय विषय नाही, पण कसं आहे थोडा घरातला जेवण घरगुती जेवण असल्यावर थोडासा दोन घास जास्त जातात.
श्रीनाथ तसा कमी असल्यावर जास्त जेवतो.
<laughs> चला बघूया आता, जर कुठे जेवायला बनवायला ऑप्शन मिळाला तर नक्की जेवण बनवू आणि निघू. चलो, पाऊस काय थांबायचा नाव घेत नाहीये. योगाला आलाय रे.
जेवायला काय करायचं? चिकन खावाचा का आज भाजी?
चिकन घे.
चिकन हो.
श्रीनाथ, तुझी इच्छा काय आहे?
घे नाही नाही, उपास नाही.
ए उपास नाही ना कोणला गुरुवार?
उपास नाहीये, चिकन खाऊया.
पण आज गुरुपौर्णिमा आहे तर खावाची
ते चिकन घे.
चिकन ठेव.
इच्छा नाही, पण तुम्ही
चिकन घेऊन ये
या काय आणलाय?
भाजी
भाजी आहे.
भाजी आहे ना, चिकनच आण मग, चिकनच घेऊन ये.
दोन्ही डाबाचं एकदाच बनवू, मग असा डायरेक्ट पुढे लावायला.
यस ब्रो, ये चल.
आत्ता आम्ही वाघा बॉर्डरच्या आसपासच आहोत. दुपारचे 1 वाजून गेलेले आहेत आणि जेवणाची व्यवस्था अशा पद्धतीने इथे केलेली आहे.
टेंट वगैरे बांधलाय आम्ही.
टेंट वगैरे होता इथं ऑलरेडी सेटअप, बघू शकता तुम्ही. मस्त बोललो कसा आहे, थोडासा घरचा जेवण असल्यावर कसा थोडा हेल्दी आहे ना. दोन घास जास्त जातात का आधी, दोन घास जास्त जातात आणि जेवायला पण जरा मजा येते. म्हणून बोललो कुठंतरी शोध लावू आणि जेवण बनवूनच घेऊ बरं आज. मस्त की इथं आपला टेंट आहे,
दे कांदा कांदा
सगळा सेटअप काढलेला आहे.
आधी दे पटके दे मीठ पाटे येतो.
त्याच्या नाही पण सगळ्या ट्रेमध्ये भाता बिताची व्यवस्था झालेली आहे. आत्ता जवळपास 1:30 वाजायला आलेले आहेत आणि वाघा बॉर्डरला आम्हाला 4 वाजता जायचं आहे, 3:30-4 वाजता. तेवढ्यात आमचं जेवण वगैरे थोडासा रिलॅक्स फ्रेश वगैरे होऊ आणि इथून हाच आहे हायवे मेन, इथून डायरेक्ट वाघा बॉर्डर.
एवढ्या अंगावर.
तो भाई लोग नमस्ते, हे टेंट तुम्हाला आहे ना? तर मित्रांनो हा टेंट यांचा आहे. यांनी आम्हाला सांगितलं का काहीच टेन्शन नाही, आपलाच टेंट आहे, बिंदास जेवण वगैरे बनवू शकता. म्हणजे खूप सहकार्य करतात. Thank you जी. आप कहाँ के रहने वाले हो?
पंजाब.
पंजाब. अच्छा अच्छा. वाघा बॉर्डर इधर से कितना किलोमीटर है?
ये ये वाला तो थोड़ी थोड़ी दूर होगा, 1 मील होगा.
हाँ, अच्छा अच्छा. तो इधर थोड़ा सा खाना पीना बनाएंगे और हमें निकलना है वाघा बॉर्डर.
कोई नहीं बना, कोई बात नहीं.
ओके भाई साहब, thank you खाना बनाने देने के लिए. ओके. तर मित्रांनो बघू शकता आपला चिकन रेडी होतोय आणि शेफ आपला बसला आहे घामाघूम होत. चिकन रेडी होत आहे. आपला सेटअप इथं लावलेला आहे. सेटअप म्हणजे ऑलरेडी सेटअप होता, आम्ही इथं चटईनं खुर्च्या टाकल्यानंतर बसलो. <laughs> मित्रांनो बघू शकता पाण्याच्या शोधात आम्ही खुजा घेऊन कुठपर्यंत आलेलो आहोत. जास्त नाही, थोडं.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, मी
काय बोलतो, चला पाणी मेन म्हणजे पाणी पाहिजे आम्हाला, भांडी वगैरे जरा धुवायला.
पाण्याला जाते, मी पाणी घेऊन येते.
ये इधर क्या है जो सामने दिख रहा है?
ये सब जो ये मंडी है,
हाँ, मंडी है क्या? अच्छा
दाना मंडी है, ये दाना मंडी.
अच्छा अच्छा. उधर लड़के लोग खेल भी रहे लग रहा है. ग्राउंड है क्या उधर?
नहीं, मंडी में खेलते
अच्छा जी, ऐसा है क्या? हा मुलगा आम्हाला चांगलं सहकार्य करतोय, बिचारा आमच्यासोबत पाण्याला आला इथं. आता श्रीनाथ मी घेतलाय खुजा हातान आणि आता आम्ही चाललेलो आहोत. एकीकडे जेवण होतोय आणि एकीकडे आम्ही पाणी घेऊन चाललोत. मस्तपैकी जेवू, तेवढ्यात जरा फ्रेश वगैरे होऊ आणि निघू वाघा बॉर्डरच्या दिशेने. चला आता जेवण होतंय, जेवण झाल्यावर तुम्हाला दाखवतो. बघा कसा मस्त आदित्यने बघा कसा जेवण बनवला आहे. काम 25 काय काम 25, घरगुती जेवण तो शेवटी घरगुती जेवण आहे, किती काय झाला तरी मस्त, एक नंबर.
आदित्य बघा कसा. Akshay Gharat व्लॉग्सचे फॅन भेटलेले आहेत, ते आता सध्या फोटो काढण्यासाठी उत्सुक आहेत. तर अक्षयचा फोटो काढतो त्यांच्यासोबत.
आ जाओ भैया, त्याची पण तेरे पण याची पण.
काढतोय ना? काय झाली, अक्षय पण एकदम भारी फोन मध्ये.
आ जाओ आ जाओ, इधर भी इधर आ जाओ तुम.
ठीक आहे.
बघा काय फोटो, आ जाओ इधर.
अक्षय भाईचे फॅन आहेत होय. बघा, पंजाबमध्ये पण अक्षय भाईचे फॅन.
कसं आहे, जाईल तिथं ओळख करणारा अक्षय भाई.
तर मित्रांनो आता वाजले आहेत जवळपास 4 आणि आम्ही आहोत आता वाघा बॉर्डर जवळ. आता मस्त इथं फ्रेश बी झालोच सर्वजण. आदित्य कुठे जायचं आपल्याला आता?
वाघा बॉर्डर.
वाघा बॉर्डर पंजाब, इथून जवळच आहे. हे बघा इथंच आहे वाघा बॉर्डर, पण क्रॉस होऊन आपल्याला जायचं आहे. इथं फुल मजा करू, फुल फुल नाचू बिचू, कारण की गर्व आहे आपल्याला हिंदुस्थानी असल्याचा. Proud to be an Indian.
Indian.
चलो let's go, चला.
अरे मोबाईल भरला तर चल ना फोटो काढू.
कडक यार. Indo Pakistan border, Wagah border parking मध्ये आलेलो आहोत आता मस्तपैकी. चलो हे आहे पार्किंग त्यांचा, वाघा बॉर्डरला चेकिंग चालू आहे. बुरी नजर ना हम पे डालो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी हिंदुस्तानी.
नहीं नहीं नहीं, हम लोग भी बराबर, आपका लॉस नहीं होने देंगे. दुनिया वालों बुरी नजर ना हम पे डालो, जितना जोर लगा लो सबके आगे होंगे हिंदुस्तानी. चलो वाघा बॉर्डर सगळे लावलेलं आहे मस्तपैकी, झेंडे काढलेले आहेत. चलो मित्रांनो, लाईन बघू शकता तुम्ही किती लांब लागलेली आहे. म्हणून येताना 4च्या आसपास या तुम्ही, तरच लवकर तुम्ही आतमध्ये एंट्री करू शकता. आणि इथं खूप गरमी आहे, म्हणून येताना जरा लवकर या. आता तिकडं पार लाईन गेलेली आहे. आम्ही 4 वाजता परफेक्ट आलोत. आता 10-15 मिनिटात आम्ही पण आतमध्ये एंटर होऊ. चलो चलो करू. तर मित्रांनो, आता आलेलो आहोत आम्ही वाघा बॉर्डरला. आतमध्ये बघू शकता घामाघूम झालं ना सगळं, फुल गरम होत आहे. पण लवकर येणं पण गरजेचं आहे, कारण की नंतर फुल पब्लिक वाढत आहे.
राहुल बनवू का?
हे बघा, ही त्यांची बॉर्डर आणि ही आपली बॉर्डर.
हम इंडिया वाले. मगाशीच आम्ही वाघा बॉर्डरवरून आलो रूमवर. इथंच थोडी वाघा बॉर्डरच्या थोड्या जवळपासच रूम घेतलेली आहे आम्ही. काय वाटतंय मग, वाघा बॉर्डरचा एक्सपिरियन्स कसा होता?
काही नाही, ते गाणी लावताना ते वाटते म्हणजे असं.
म्हणजे असा इमोशनल वाईब आहे. जो तुम्ही गदर 2 किंवा गदर पिक्चर बघितला असेल ना, त्याच्यात ऊर्जा काले जो गाणं आहे ना, त्याची फील आहे ना, ती आज आम्हाला वाघा बॉर्डरला झाली फील. म्हणजे डेंजर डेंजर सीन आहे डायरेक्ट. म्हणजे कधीतरी तुम्हाला चान्स भेटला तर नक्की जाऊन वाघा बॉर्डरला तुम्ही जा.
आता गेट नव्हता खोलला.
हां, तिथला गेट नव्हता खोलला, पहिले खोलत. आणि वाघा बॉर्डर किती दिवस बंद पण होती, पेलगाम अटॅक मुलं म्हणजे बंद केली ती वाघा बॉर्डर. पण आम्ही आता इकडं आलतो, आमचे नशीब पण आम्हाला वाघा बॉर्डर पण बघायला भेटली. म्हणजे तो वाघा बॉर्डरचा एक एक्सपिरियन्स वेगळा आहे. आणि गाणी लावतात ना एवढं इमोशनल, म्हणजे आपल्या मनातून म्हणजे प्राऊड फील होत आहे, म्हणजे आपल्याला अभिमान वाटतंय की नाही आपण हिंदुस्थानी असल्याचा.
फार अभिमान वाटतंय. आणि गाणेच तसं लावतात ते तिथं. आणि एकदम म्हणजे आपला कल्चरल सगळा आर्मी, इंडियन आर्मी वगैरे फुल एकदम टाईट सिक्युरिटी असतंय, सर्व एकदम प्रॉपर. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आता पुढच्या व्लॉगमध्ये.